एकाच या जन्मी जणू फिरुनी नवा जन्मेन मी, असंच जणू shreyas talpade म्हणाला. आणि डिसेंबरच्या त्या घटनेनंतर आज फेब्रुवारीमध्ये shreyas talpade पुन्हा आपल्यासमोर आहे. त्या तमाम जगभरातल्या चाहत्यांचे आशीर्वाद, त्या मातांचे आशीर्वाद, त्यांचं भरभरून प्रेम श्रेयसच्या पाठीशी आहे. श्रेयस आपल्यासोबत आज खास गप्पा मारायला आलेला आहे. श्रेयस, मी हेच म्हणेन की so good to see you.
<laughs> Thank you, thank you.
<laughs>
नाही, आणि तू म्हणालीस त्याप्रमाणे प्रचंड प्रेक्षकांचं आशीर्वाद सगळ्यात आधी आणि खूप खूप प्रेम. आणि मी सतत हे बोलतो की मी हे जे उपकार आहेत माझ्यावर या जन्मात फेडू शकेन असं वाटत नाही.
पण फिरुनी नवा जन्मेन मी, असंच कुठेतरी हे फिलिंग असेल. काय आहे आता सध्या?
100%. आणि ते म्हणजे खरं पण आहे. जे काय झालं त्याच्यानंतर obviously it is a second chance, a new opportunity. आणि मला वाटतं देवाचं असं म्हणणं आहे, आता तरी नीट कर काहीतरी.
तू नेहमीच नीट करतोयस, उत्तमातलं उत्तम गोष्टी करत आहेस.
<laughs>
We all look upon for you. <laughs>
पण I guess it was an accident, it was an unfortunate accident. पण देवाची कृपा आणि सगळ्या गॉड is great जे काय झालं. So today I am sitting here, आपण बोलतोय आणि मला वाटतं झालं ते झालं. आपण मला वाटतं ते विसरून पुढे जावं.
नक्कीच नक्कीच, त्याबद्दल मला नाहीच विचारणार आहे मी.
पण येस, कधी कधी एखादा झटका म्हणजे तुम्ही खूप तुमच्या प्रायोरिटीज, तुमचं काम असतं, तुम्ही धावत असता, पळत असता आणि तुम्हाला असं वाटत असतं की तुम्ही तुमच्या हेल्थकडे लक्ष देताय, पण कदाचित तेवढं इनफ नसतं. सो थोडं गरजेचं आहे. एकच गोष्ट आपल्याला, म्हणजे मला असं एका माझ्या मित्रांनी खूप आधी सांगितलं होतं की हर बार हर चीज सीखने के लिए तुझे गलती करने की जरूरत नहीं है, दूसरा कर रहा है ना, उससे सीखना. हर बार तू गलती करेगा फिर तू सीखेगा, not necessary. So I think it is important that we learn from others' mistakes or others' experiences. So मला असं वाटतं कुठेतरी म्हणजे माझ्याबरोबर हे झालं, खूप लोकांना शॉक होता की ह्याच्याबरोबर कसं, म्हणजे आम्हाला असं वाटत होतं की हा तर फिट आहे आणि जे मलाही वाटत होतं, कारण काही एक्झॅक्टली, पण असं होऊ शकतं.
नक्की, अर्थातच तू निर्व्यसनी आहेस, हे सगळंच आहे.
सो मला असं वाटतं की तुमची family, obviously for me my priority has changed, पण तुमची हेल्थ खूप इम्पॉर्टंट आहे आणि हेल्थ is wealth, जे इतके आपण वर्ष ऐकतोय, बोलतोय, अदरवाईज पण सांगतोय. पण काळजी घ्या, रेग्युलर चेकअप्स करा आणि जे होणार आहे ते होणार आहे. पण जेवढं आपण, म्हणजे मला आज डॉक्टरांनी मला सांगितलं की because I was trying to maintain a disciplined lifestyle, म्हणून ती गोष्ट, त्या गोष्टीने कुठेतरी मला वाचवलं. जर का तसं नसतं तर it could have been difficult.
नक्कीच. मला असं वाटतं की ती शिस्तच तुझ्या कामी आली आणि तीच फार महत्त्वाची ठरली. त्यामुळे खरं तर खूप सारं शिकण्यासारखं आहे आणि श्रेयस खरंच म्हणजे तू झुकेगा नहीं हे तर आम्हाला माहितीच आहे, पण भाई या क्या बात है, मतलब तू उस पे भी नहीं है झुका और we are really glad.
<laughs> <laughs>
आणि आता बस मला कुठलेही सिरियस टॉक्स करायचे नाहीयेत.
Yeah.
So अर्थात श्रेयसचा हा असाच हसरा चेहरा आम्हाला नेहमीच बघायचा असतो.
<laughs> How sweet.
आणि आता किती छान आहे म्हणजे 2024ची आता पहिली फिल्म तुझी Release होतीये, ही अनोखी गाठ.
Yeah. Yeah. Yeah.
आणि अर्थात महेश सरांची Film आहे, महेश मांजरेकरांसोबतचं एक जुनं खूप असोसिएशन आहे.
Yeah. Yeah. हो, हो.
तर थोडंसं मला त्याबद्दलही ऐकायचं आहे.
नाही, ऑफकोर्स म्हणजे जेव्हा असं काहीतरी तुमच्या आयुष्यात घडतं आणि मग तुम्हाला असं असतं की आता पुढे काय, आणि त्याच्यामध्ये अशी एक न्यूज येते की आपली फिल्म आपण रिलीज करतोय.
<chuckles>
मला वाटतं त्याच्यापेक्षा जास्त आनंदाची गोष्ट नाही आहे. I still remember की हे प्रमोशन म्हणजे हे कळलं की आता फिल्म रिलीज करायची आहे. अर्थात माझं वर्कआउट पण सुरू झालं होतं सायमल्टेनियसली, पण आपण प्रमोशन आता करूया, फिल्म रिलीज आहे. त्यांनी जेवढा फरक पडला ना, मी ज्या डॉक्टरांकडे चेकअपला गेलो ते सगळं झाल्यानंतर एक 10 दिवसांनी, तेव्हा त्यांनी असं बघितलं आणि he was so happy.
The happy hormones worked, I guess.
त्यांनी हो, या म्हणजे I am sure it must be working, right?
Yeah. Yeah. Yes, yes.
त्यामुळे he was very happy. ते माझं 2D एको करत होते आणि त्यांनी दीप्तीला बोलवलं की दीप्ती प्लीज कम. मग त्यांनी दाखवलं, see this portion it was dead, it has started working. So he was very happy.
Wow, तू सांगतोय मला गुजबम्स येतात seriously.
He said की त्याचं EF जे म्हणजे आपण 2-3 सिटिंग्स केल्या आणि त्याचं EF एक 40% पर्यंत आलं होतं, that is now 48%.
wow.
<laughs> So जे ejection fraction, so he was also very happy.
How sweet. <chuckles>
So I am sure की त्या बातमीने मला कुठेतरी ती पॉझिटिव्हिटी, तो कॉन्फिडन्स आणि तो हॅपीनेस दिल्यामुळे हे बदल होऊ लागले. सो फिल्म रिलीज होणं खरंच म्हणजे it was a blessing in disguise माझ्यासाठी. आणि अर्थात प्रचंड लोकांचं प्रेम. So I am probably the happiest person.
Yes, आणि अर्थात महेश मांजरेकरांसोबत काम करण्याचा तो एक अनुभव अर्थात गोड असेल. तुमची एक बॅक स्टोरी पण आहे ऑल the बेस्टची सुद्धा.
खूपच, हो हो हो, म्हणजे खूपच, म्हणजे दोन व्यक्ती किंवा दोन let's say institutions, एक म्हणजे mahesh manjrekar आणि एक म्हणजे झी स्टुडिओज. दोघांबरोबरचं माझं नातं खूप जुनं आहे. झी बरोबरचं, झी स्टुडिओज बरोबरची माझी ही खरं तर पहिली फिल्म आहे, पण नातं खूप जुनं आहे.
अगदी.
आणि महेश दानीचं म्हणजे ऑल the best, आम्ही सगळ्यांनीच ती एकांकिका बघितली, मग आम्ही बघितलं ते नाटक जेव्हा आलं तेव्हा. पण त्याच वेळी त्याच्या पुढच्या वर्षी आमची एक एकांकिका होती आणि त्यावेळी एकांकिकांना सगळे दिग्गज उपस्थित असायचे. आणि ती झाल्यानंतर I remember महेशदानी मला आणि सतीशला बोलवलं आणि विचारलं, नाटकांमध्ये कामं कराल का?
सो we वर म्हणजे ऑन क्लाउड नाईन की mahesh manjrekarने <laughs> विचारलं.
ग्रेट. <chuckles>
आणि तेव्हा ऑल the best नाटक was in full form. आणि as luck would have it, तेव्हा केदार शिंदेनी आम्हाला एका नाटकासाठी सिलेक्ट केलं, जे तो टूर नवीन टीम करून तो परत करणार होता, टूर सारखं नाटक.
हं.
So we were very happy. Unfortunately त्याचे तेवढे प्रयोग झाले नाही, 60 एक प्रयोग झाले. आणि तेव्हाच महेशदांनी मोहन काकांना सांगितलं, मोहन वाघांना, की आपण ऑल the बेस्टची दुसरी टीम चालू करूया, कारण एवढी डिमांड आहे.
हं.
आणि बोलले, बरं मग कोण करणार त्याच्यात? तर मी, सतीश, आनंद इंगळे असं आम्हाला विचारलं.
हां. वाह!
आणि I was again extremely happy की ऑल the best सारखं नाटक आपल्याला करायला मिळणार आहे. सो तेव्हापासूनची ओळख, मैत्री, असोसिएशन. पण समहाव त्याच्यानंतर अर्थात महेशदाची जर्नी अगदी आपण सगळ्यांनी बघितली की तो फिल्म्स डिरेक्ट करायला लागला, मग हिंदी फिल्म्स करायला लागला, म्हणजे रॅप पण करायचा.
नाही आणि दोघंही खूप बिझी झालात.
आणि पण म्हणजे तो ऑफकोर्स जास्त बिझी होता.
<chuckles>
मी नंतर 2005 पासून जॉईन झालो, पण he began way earlier. So त्याच्याबरोबर अर्थात काम करायचं मग ते असं होतं, अरे बापरे, महेश आता हिंदीत कसं आपण करणार, काय करणार. पण समहाव तो काही योग जुळून येत नव्हता आणि ते जे राहिलं ते राहिलंच. ते फायनली आत्ता इतकी वर्ष झाल्यानंतर आत्ता आमची, खरं तर आमची अनोखी गाठ आहे.
ही गाठ आत्ता झाली. <chuckles> आत्ता गाठ जुळली. गाठ जुळलेली आहे.
<laughs> माझी आणि महेशदाची जी गाठ आहे तीच अनोखी गाठ आहे असं मला वाटतं.
<laughs> फार अनोखी आहे आणि नक्कीच आम्ही याची वाट बघतोय. लूक याच्यात खूप वेगळा आहे, कॅरेक्टर खूप वेगळं आहे.
हो हो.
मला असं वाटतं की इतकं मॅच्युअर्ड असं एका मोठ्या माणसाचं काम तू आधी कदाचित तसं ट्राय नसेल केलं.
<laughs>
एक पूर्ण वेगळं आव्हानात्मक होतं का जरा हे सगळं?
हो, ऑफकोर्स, ऑफकोर्स, ऑफकोर्स. कारण ती गोष्टच तशी आहे की एक म्हणजे आजच्या जनरेशनला रिप्रेझेंट करणारी मुलगी आणि म्हणजे खरं वयाने ती लहान आहे आणि तिच्यापेक्षा थोडा वयाने मोठा, थोडा पोक्त, थोडा घरची रिस्पॉन्सिबिलिटी सांभाळून वागणारा, आईला सांभाळणारा आणि आईमुळेच तो की आता लग्न नको वगैरे असं, की ती रिस्पॉन्सिबिलिटी माझी मोठी आहे, त्यात अजून काही मला इंटरफेरन्स नको, असा सगळी विचारधारा की जी एक थोडा ट्रेडिशनल इमोशनल अप्रोच आणि गौरी जी थोडा आजचा कन्व्हिनियन्सवाला प्रॅक्टिकल अप्रोच, अशा दोन व्यक्तींना जेव्हा म्हणजे ज्यांना लग्नच करायचं नाहीये दोघांनी, त्यांचं जेव्हा लग्न होऊन ते जेव्हा एकत्र येतात तेव्हा नेमकं काय घडतं.
हं. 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 हां.
सो मला असं वाटलं की खूप इंटरेस्टिंग काहीतरी होऊ शकेल. आणि especially when you have a director like Mahesh Manjrekar, तर तुम्हाला माहिती आहे की हा साध्या साध्या गोष्टींमधनं पण काहीतरी मॅजिक करू शकतो.
हं.
So and he was very confident, तो बोलला की श्रेयस, हे मला सुचलंय. म्हटलं आहे मस्त, कदाचित ऐकताना असं वाटू शकेल, म्हणजे आता जसं काही लोक म्हणत होते हम दिल दे चुके सनमचा रिमेक आहे का, सो हां, तर महेशदा त्यादिवशी म्हणाला हम दिल दे चुके सनमच म्हणजे वो सात दिन किंवा अजून कुठलं किंवा marathi सिनेमांचा रिमेक आहे.
हो, काहींना असे प्रश्न पडले. रिमेक आहे.
<laughs> पण बेसिकली काय आहे, it's a story of sacrifice.
<laughs> बरोबर आहे.
The sacrifice तेव्हा त्यांनी 95 96 मध्ये दाखवलं. आजच्या काळातलं सॅक्रिफाईसची परिभाषा काय आहे? Is it the same or has it changed? So that is what we wanted to explore and that's why we did this.
आणि गाणी अतिशय सुंदर आहेत.
No.
तुझं मोस्ट फेवरेट कुठलं आहे आणि का आहे हे मला जाणायला आवडेल, कारण तुझंही गाण्यांचा एक छान चॉईस आहे.
माझं खरं सांगायचं तर मला ना म्हणजे मला जे हे मी रानभर मला ते खूप आवडतं. पण मला खरं सांगायचं तर मला सगळीच गाणी आवडली आणि एस्पेशली आम्ही ह्याच्यात जे ट्विस्ट इन the tail, जे ही अनोखी गाठ थोडी, सो ते मला, मी आज हितेशला फोन केला आणि मी त्याला म्हणालो की मला विचारशील तर या गाण्याची डेस्टिनी ही फिल्म आहे. ओके, कारण पांघरूणमध्ये ते गाणं आपण पाहिलं, ऐकलं होतं, पण समहाव मला असं वाटतं की this song was meant for this film.
बरोबर. Right. त्या गाण्यातूनच एक अख्खी कथा जन्माला यावी आणि एक सिनेमा जन्माला यावा असं काहीसं झालं.
So exactly, absolutely. So त्यामुळे मी त्याला बोललो यार आज ना आम्ही ते सोशल मीडियावर टाकलं आणि मी जेव्हा ते म्हणजे पिक्चर्स आणि व्हिज्युअल्स जेव्हा मी ते कॉम्बिनेशन बघितलं, मला असं वाटलं की हे याच्यासाठी बनलं होतं.
हा. हा. राईट.
जे तेव्हा कदाचित तेवढं पॉप्युलर झालं नाही झालं मला माहीत नाही, पण आज ज्या त्या गाण्याला एकंदरीत आपण बघतोय की जे प्रेम मिळते लोकांचं ते एक जरा वेगळ्याच लेवलचं आहे. सो ते आवडतं. पण मुसाफिरा छान आहे, नाते सलते गाणं चांगलं आहे आणि I think he is a very talented composer आणि it is just a matter of time की he is gonna be there.
वा. आणि श्रेयसची खूप सुंदर गाणी एकदमच आम्हाला भेटीला आलेली आहे, त्यामुळे श्रेयसच्या वर चित्रित झालेली असं एकदम एक असं छान एक गुलदस्ता समोर यावा ना तसं हे फिलिंग आहे.
<laughs>
आणि मला आता फक्त जाता जाता अजून काही एक दोन प्रश्न आहेत की ते जे हिंदीचं जे बॉलिवूड प्रोजेक्ट होतं त्या डिसेंबरमध्ये घडत होतं, त्याचं आता पुढे कधी होणार आहे, तू कधी जॉईन होणार आहेस का अजून थोडा वेळ घेणार आहेस?
<laughs> ते आता नाही, ते आता नाही, मार्च पासून सुरू होतंय ते आणि आम्ही आता त्याचं शूट सुरू करू अर्थात.
लगेच खूप ऍक्शन सीन करू नकोस.
हा नाही, म्हणजे ते तर अर्थात मला आता सध्या तर नाही सांगितलंय की काही ऍक्शन सीन्स वगैरे इतक्यात करू नको फॉर the next 3 months वगैरे.
<chuckles>
I have to be a little more careful. पण त्याच्यानंतर I guess things are gonna be more normal. Okay. पण तोपर्यंत अर्थात त्यांनाही त्यांच्या सेटवर झालं, त्यामुळे अहमदला तर माहितीच आहे काय आहे. सो मी त्यालाही विचारलं की काय करायचं, तो बोलला नाही नाही काय करायचं म्हणजे, म्हटलं म्हणजे मी करू की दुसरं कोणतरी बघतोयस.
तर तो म्हणाला, चान्सच नाही, तुझा रोल आहे, तुझी फिल्म आहे आणि तू तूच करणार आहे, आपण बघू, <laughs> आपण ते सांभाळून सांभाळून सगळं करू, पण I want you in the film.
shreyas talpade एक ही आहे. <laughs> ऑफकोर्स. <laughs>
So yes, आता मार्चपासून आम्ही त्याचं शूट म्हणजे पुढचं स्केड सुरू करू आणि मला वाटतं डिसेंबरची कदाचित डेट आहे रिलीजची, सो तेव्हा ती फिल्म रेडी होईल.
क्या बात है. नक्कीच हे वर्ष सुद्धा खूप सुंदर असेल, वेगवेगळ्या छान सरप्राईजेसनी भरलेलं असू दे अशीच मी आता प्रार्थना करीन. आणि छान तब्येतीची काळजी घे आधी आणि या छान नव्या सिनेमासाठी आता भरभरून शुभेच्छा.
Thank you. Yes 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 thank you, thank you.
जाता जाता आपल्या प्रेक्षकांना काय सांगशील, तुझ्या चाहत्यांना काय सांगशील?
प्रेक्षकांना तर म्हणजे बेसिकली सांगायची गोष्ट हीच की मी जसं मागे पण एक दोन इंटरव्ह्यूजमध्ये म्हणालो की प्रेक्षक जेव्हा ट्रेलर बघतात ना सिनेमाचा, मी विचार करत होतो की आपण प्रमोशनसाठी अजून काय करू शकतो आणि I realise की जिकडे तुम्ही ट्रेलर रिलीज करता आणि प्रेक्षक ते बघतात तेव्हाच ते ठरवतात की त्यांना हा सिनेमा बघायचा आहे की नाही बघायचा आहे. ओके, सो त्यांचं ठरलेलं आहे. आम्ही इंटरव्ह्यूजमधनं त्यांना फक्त आठवण करून देतो की 1 मार्चपासून हा थिएटरला येतोय.
येस,
सो जर का तुम्ही ठरवलं असेल तर प्लीज जा, थिएटरमध्ये जा आणि बघा, आणि जर आवडला तर आता इतर लोकांना सांगा. कारण आपण बघितलंय की marathi सिनेमा तर असं नाही होत की दणकट ओपनिंग लागलंय वगैरे. Marathi cinema grows with word of mouth.
grow, Yes,
So लोकांना आवडत जातो, मग तो वर्ड स्प्रेड होतो आणि मग दुसऱ्या आठवड्यापासून मग तो पिकअप वगैरे घेतो. सो तुम्हाला जर का आवडला तर प्लीज सगळ्यांना सांगा आणि थिएटरमध्ये जाऊन बघा आणि आम्हालाही कळवा. अर्थात सोशल मीडियावर हल्ली तर it is so simple की you can just tag the person and tell him whatever you feel. So tell me whatever you feel about the film.
नक्कीच. Thank you so much Shreyas, खूप छान वाटलं.
Thank you,
Thank you so much. खूप खूप शुभेच्छा.
thank you, thank you, thank you Nilima, thank you.
असं छान हसत राहा. <laughs>
तुझ्याशी बोलून नेहमीच बरं वाटतं, मज्जा येते. तर तुलाही खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
Thank you, thank you.